Mumbai गुजरातमध्ये गेली असती, पण आपल्या मराठी माणसांनी स्वतःचे प्राण देऊन ती मुंबई महाराष्ट्रात आणली. नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी बाणा युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर स्वातंत्र्यानंतर सगळ्या राज्याची रचना ही भाषेनुसार करण्यात आली आणि ह्यावेळी मुंबईत खूप सारे मराठी भाषिक लोक राहत होते. त्यामुळे मराठी लोकांचे असे मत होते की मुंबईसह महाराष्ट्र राज्य झाले पाहिजे, पण गुजराती लोकांना पण मुंबई त्यांच्या राज्यात हवी होती आणि ह्यावर केंद्र सरकार सुद्धा गुजरातच्याच बाजूने होते. मग काय, मराठी माणूस पेटून उठला आणि त्यातूनच संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभा राहिली. मराठी माणूस रस्त्यावर उतरला आणि मोठे आंदोलन झाले. पुढे ह्या आंदोलनावर पोलिसांनी गोळीबार केला आणि ह्यात आपल्या एकशे सहा मराठी बांधवांना त्यांचे प्राण गम गमवावे लागले. त्यानंतर हा लढा अजूनही तीव्र झाला. अखेर केंद्र सरकारला झुकावे लागले आणि एक मे एकोणीसशे साठ ला मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.